शरीर स्वच्छता हा पुस्तकातील आपला एक अभ्यासातला घटक आहे. तो केवळ पुस्तकापुरताच मर्यादित न ठेवता आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्येही आपण त्याचा अंगीकार केला पाहिजे. याच दृष्टिकोनातून आमच्या खातगाव नंबर 2 शाळेमध्ये आम्ही हा उपक्रम घेत आहोत. या लहान लहान लेकरांचे केस खूप वाढले होते, पण घरातली मंडळी, मोठी मंडळी मच्छीमारीसाठी पाण्यात जातात किंवा शेतमजुरीसाठी शेतात जातात. या मुलींच्या केसांची निगा पाहिजे त्या प्रमाणात राखली जात नव्हती. शरीर स्वच्छतेमध्ये केसांची निगा तितकीच महत्त्वाची आहे आणि या लहान लेकरांना आपले केस स्वच्छ धुता येतीलच असं काही नाही. घरातील मोठी मंडळी मासेमारीसाठी पाण्यात जातात, शेतमजुरीसाठी लवकरच शेतात जातात, मग ह्यांच्या केसांची निगा त्या प्रमाणात राखली जात नाही. म्हणून मग आमच्या खातगाव नंबर 2 शाळेमध्ये आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. केस वाढल्यानंतर त्या केसांना आठवड्यातून एकदा धुतलं जातं. या मुलींच्या डोक्यांचा वास येणं, बुवा, लिखा हे सुद्धा झाले होत्या, परंतु त्या समस्येवर मार्ग काढण्यासाठी मग आम्ही पालकांना विचारलं आणि या मुलींचे केस कट केले. यामुळं आता या मुली दररोज स्वतःचे स्वतः केस धुवू शकतात आणि केसांची निगा राखू शकतात. कारण हे लेकरं अजून लहान येतं, त्यांना वैयक्तिक शरीर स्वच्छता कशी ठेवायची किंवा केसांची निगा कशी राखायची किंवा केसांची स्वच्छता कशी ठेवायची माहिती नाही. पण यामुळे नक्कीच त्यांना केसांची निगा राखायला सोपं जाणार आहे. पुस्तकी शिक्षण फक्त पुस्तकापुरतंच मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष जीवनामध्ये ते यावं म्हणून मग आम्ही शाळेमध्ये आल्यानंतर त्या पालकांना विचारलं आणि त्या पालकांच्या परवानगीनं विद्यार्थ्यांचे केस आम्ही कट करत आहोत, जेणेकरून यांची केसांची निगा व्यवस्थित राखली जावी.